मी Minal Dixit. आज मुलांबरोबर इयत्ता दुसरीचा वर्ग आहे, तिरंदाज पब्लिक स्कूल पवई या वर्गामध्ये मी आहे, या शाळेत मी आहे. आणि आज सूक्ष्म स्नायू विकास या घटकावर आधारित मी मुलांचा व्हिडिओ घेते. हे सगळे जे मांडलेले आहेत ना, हे स्माइली फेस आहेत आणि मुलं त्यांचं अक्षर वळणदार व्हावं, त्यांच्या मनगटामध्ये जोर यावा आणि पेन्सिलीवरची पकड त्यांची घट्ट व्हावी यासाठी हा एक आनंददायी कृती आहे, ती आता मुलं करणार आहेत. इथे मी भरपूर कात्र्या सुद्धा ठेवलेल्या आहेत आणि मुलं आता एक एक उचलतील. तू बेटा कुठलं उचलतेस? हा, उचल. यातली एक कात्री घे. Very good. आणि यानुसार त्या रेषेवरनं तू काप. ही सगळी लेखनाची पूर्वतयारी आहे. तू कोणता उचलते बाळा? आपण मुलांना स्वातंत्र्य दिलंय निवडीचं. घे, व्हेरी गुड. आणि तू सुरुवात कर. बघ आता या हिच्या ह्याच्यावर ही तुटक लाईन आहे आणि ही तिरकी रेष आहे. आता तुटक लाईन जरी असली तरी त्या रेषेवरनं ती ते कात्रण करणार आहे. घे. मुलांना अतिशय आनंद होतो कारण त्यांना कात्रीसारखी धारदार वस्तू हाताळायला मिळणार आहे. दुसरी गोष्ट, सूचनाही दिलेल्या आहेत की धारदार वस्तू काळजीपूर्वक कशा वापरायच्या. तू बेटा घे, कोणतं घेतेस? Very good. अरे वा, तू पण घे. कोणतं घेतेस? शाबास. आणि घे बरं कात्री आणि सुरुवात कर कापायला. बघा, हे करत असताना मुलांच्या स्ना आता पुढचं काप, पुढचं काप, ती घे ना हातात घे. मुलांच्या स्नायूला व्यायाम मिळतो आणि मुलांची मनगटातला जोर तर वाढतोच, पण पेन्सिल व्यवस्थित धरली जाते आणि अक्षर सुधारायला या उपक्रमाचा निश्चितच आपल्याला फायदा होतो. धन्यवाद. आता मुलं करताना बघा किती मुलं छान कापतायत. व्हेरी गुड, शाबास. बघू तू कसं कापते. हा, हे बघा, तिला पण वळणदार, त्यामुळे तसे स्नायू हे होतात. किती छान, मस्त मस्त. बघू, चालेल चालेल. आता हे काप बरं. हा काप. काय करायला सांगायचं माहितीये? या काळ्या रेषेवरून कापायचं. हा, आता पुढचा त्रिकोण काळ्या रेषेवरून काप बरं. अरे वा, हिला बघ, ही बघ, ही ताई कशी बरोबर कापते बघ काळ्या रेषेवरून. बरोबर, व्हेरी गुड, क्या बात है, मस्त मस्त.
आणि हे वरचे चौकोन म्हणजे सुद्धा अतिशय स्वस्त आणि मस्त. सध्या मॉल संस्कृती फोफावतीये, त्यामुळे आपण काही पण वस्तू खरेदी करायला न जाता ऑनलाईन शॉपिंग करतो आणि ऑनलाईन शॉपिंगच्या वेळेला मोठे मोठे खोके येतात आणि त्या खोक्यातनं वस्तू येतात. मग ते खोके फेकून न देता त्याचे मी असे आयताकृती कागद कापले आणि आता बघा आयत आकार झाला, गोल आकार झाला, हसरा चेहरा झाला आणि ही पण आयताकृती पट्टी झाली. हा, चालेल चालेल चालेल, काप नका. Very good. So अशी ही आनंददायी कृती मुलांना खूप आवडेल आणि सूक्ष्म स्नायू विकास देखील अतिशय आनंदाने याच्यामध्ये होईल. धन्यवाद.